नमस्कार, Dainik Capture News मध्ये आपला स्वागत आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खार पूर्व येथे माजी मंत्री अनिल परब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक चौऱ्याण्णव चे प्रभाग अध्यक्ष व सदस्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले.
नमस्कार, मी संजोग अहिरे, Dainik Capture News आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहोत अ, शांतीलाल कंपाऊंड आणि वॉर्ड क्रमांक चौऱ्याण्णव आमचे शाखा प्रमुख, शिवसेनेचे शाखा प्रमुख संदीप शिवलकर साहेब. सगळ्यात पहिले तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद की तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून आम्हाला बाईटसाठी वेळ दिला.
नमस्कार.
अच्छा सर, मला एक प्रश्न असा आहे की हे तुम्ही किती वर्षापासून अ, हे अ, कार्य राबवत आहे?
गेली पंधरा वर्ष या ठिकाणी रक्तदानाचं शिबिराचं आयोजन केलं. याचं महत्त्व असं आहे की शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा तेवीस जानेवारी हा जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसाच्या निमित्त या ठिकाणी आपण रक्तदान शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनातून, अनिल परब साहेब, आदित्य साहेब यांच्या मार्गदर्शन प्रेरणेतून या ठिकाणी रक्तदानाचं या ठिकाणी आपण आयोजन करतो. आणि ह्या भागात हा स्लम मोठ्या प्रमाणात आहे आणि मुंबईसारख्या भागात र रक्ताचं महत्त्व किती आहे आपण जाणताच आहात. तर गोरगरीब लोकांना रक्तदाना रक्तदान हे मिळणं रक्त खूप हे अवघड असतं. तर शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या जन्मदिवशी हे आपण शिबिराचं आयोजन करतो.
नक्कीच सर, या ज्यावेळी कोरोनाचा महामारीचा वेळ होता त्यावेळी पण सर तुम्ही बराच तुम्ही कार्य राबवलेले आहे, जेणेकरून ज्या कोणते पेशंट होते त्यांना ॲडमिट करण्यासाठी बेड मिळत होते तेही तुम्ही उपलब्ध करून दिलेले आहे. ज्यावेळी ऑक्सिजनची कमतरता होती त्यावेळी पण तुम्ही ऑक्सिजनची त्यांना पुरवठा केलेला. सर, यानंतर असे तुमचे किती प्रयत्न आता म्हणजे पुढचे कन्सेप्ट काय आहेत का, विचार काही केला आहेत का?
त्यावेळेस आमच्यासोबत काम करताना मुंबईचे माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर सर होते. त्यांच्या माध्यमातून आम्हाला खूप मोठं हॉस्पिटलायझेशनसाठी मदत मिळाली. आणि गोर उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी आम्हाला आवाहन केलं होतं की लोकांपर्यंत पोचा, जनतेपर्यंत जा, आणि त्या माध्यमातून माझ्यासकट सगळे शिवसैनिक लोकांपर्यंत पोचत होते. आणि हे शिवसेनाच करू शकते, ह्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचणं आपलं कर्तव्य होतं. आणि मी शिवसैनिक म्हणून माझे सगळे शिवसैनिक बंधू भगिनी या अहोरात्र काम करत होते.
सर, आता मला असं म्हणायचं आहे कारण की आपण माहीतच असेल की आता हालांमध्ये नवीनच की आपला पक्ष जो शिवसेनेचं चिन्ह वगैरे ते आपण अपात्र ठरलं आहे असं हे माहीत आहे, पण त्यातून तुमच्या शिवसैनिकांना, आपल्या शिवसैनिकांना तुमच्या कुठे काही फरक किंवा असं काही कमतरता जाणवलं?
नाही, तुम्ही तुम्ही आता बघितलं असेल की शिवसेना आणि माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आणि आदित्य साहेब, अनिल परब साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांवर जे लोकांसाठी त्यांनी केलेलं काम आहे हे तुम्हाला आज लोकांच्या या प्रतिसादातून दिसत आहे आणि त्यामुळे आम्हाला असलं काय फरक पडत नाही. आमची निशाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे, बस, आम्हाला बाकी दुसरी निशाणी नाही. उद्धव साहेब जी निशाणी देतील ती आम्ही घराघरात नेऊन पोचवू, हे आमचं काम आहे.
तर या अगोदर पण तुम्ही बरेच कार्यक्रम केले, आताही राबवतात. पुढचा रा-, कोणता कार्यक्रम राबवण्याचा विचार केला आहात का?
नाही, लोकांना जे रेग्युलर म्हणजे लोकांना जे कायमस्वरूपी जे काम लागतं म्हणजे विजेची समस्या असू दे, नाले सफाई असू दे, आरोग्य शिबिरे असू दे, हे शिवसेनेच्या माध्यमातून कायमस्वरूपी राबवली जातात. कारण शिवसेना आणि जनता हा थेट संबंध लोकांशी आहे. शिवसैनिक उद्धव साहेबांनी एकदा आदेश दिला, आदित्य साहेबांनी आदेश दिला, परब साहेबांनी आदेश आदेश दिला की शिवसैनिक हा पोचतोच आणि शिवसैनिकाचं कामच हे आहे की जनतेशी काम करा, जनतेशी नाळ जोडले असल्यामुळे हे तुम्हाला युवकांचा प्रतिसाद तुम्हाला दिसतो आहे, महिलांचा प्रतिसाद दिसतो आहे. त्यामुळे कुठेही चिन्ह आणि ह्याचे काय आम्हाला नाही, आमचं चिन्ह उद्धव बाळासाहेब ठाकरे.
नक्कीच आज आपण भेटलो वार्ड क्रमांक चौऱ्याण्णवचे शाखा प्रमुख माननीय, अ, स-, संदीप शिवलकर साहेब आणि आज त्यांनी खूप छान अशी प्रतिक्रिया आपल्यासमोर दिली आणि ह्यानंतरचे पण त्यांचे बरेच प्रतिक्रिया, अ, जे आहेत कार्यक्रम ते राबवण्या, त्या राबवण्यामध्ये तुमचं खूप खूप आभार, खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. असेच खूप कार्यक्रम तुम्ही पक्षाच्या चिन्हाखाली तुम्ही.